नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण वांग्याची सुकी भाजी बनवणार आहोत. ही भाजी बनवायला एकदम सोपी आहे, अगदी झटपट बनवून तयार होते आणि चवीला पण खूप छान लागते. चला तर वांग्याची सुकी भाजी कशी बनवायची ते पाहूया. तर मी इथे 5 ते 6 वांगी घेतलेली आहेत. आता ही वांगी आपण कट करून घेऊया. तर इथे मी वांग्याच्या बारीक फोडी करून घेणार आहे. आता सुरुवातीला हा जो वांग्याचा देठाकडचा भाग आहे हा देठाकडचा भाग काढून टाकूया. मधून कट करून घेऊया आणि अशा पद्धतीने वांग्याच्या बारीक फोडी करून घेऊया. तर पहा, अशा पद्धतीने मी सर्व वांग्यांच्या बारीक फोडी करून घेणार आहे आणि या फोडी मिठाच्या पाण्यात टाकायच्या, म्हणजे मग ती काळी पडणार नाहीत. तर पहा, इथे मी सर्व वांग्याच्या अशा बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत आणि या फोडी मिठाच्या पाण्यात टाकलेल्या आहेत. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. तर गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढई पण आपली हलकीशी गरम झाले तर त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकूया. आता तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी छानपैकी तडतडली पाहिजे. आता मोहरी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम ही अगदी मंद ठेवायची, म्हणजे मग ती अंगावर उडणार नाही. आता इथे आपली मोहरी छानपैकी तडतडलेली आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूया. जिरे पण छानपैकी फुलून फुटले पाहिजेत. कढीपत्ता टाकूया. त्यानंतर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक कापून घेतलेले आहेत, हे सुद्धा यामध्ये टाकूया. कांदा परतून घेऊया. यावेळेला गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवली तरी चालेल. आता मध्यम आचेवर हा कांदा छान मऊ होईपर्यंत शिजून घेऊया. एकसारखा उलटण्याने हा कांदा असा हलवून घ्यायचा, म्हणजे मग तो सगळीकडून एकसारखा भाजला जातो. तर पहा, इथे आपला कांदा छानपैकी मऊ शिजलेला आहे. आता यामध्ये 1 चमचाभर आले लसूण पेस्ट टाकूया आणि आले लसूण पेस्ट सुद्धा व्यवस्थित कांद्यासोबत परतून घेऊया.
आता साधारण 2 मिनिट कांदा आणि आलं लसूण पेस्ट व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये काही मसाले ॲड करूया. मसाले टाकताना गॅसची फ्लेम ही मंदच ठेवा. अर्धा चमचा हळद टाकूया, पाव चमचा हिंग, लाल मिरची पावडर अर्धा चमचा, गरम मसाला पावडर अर्धा चमचा आणि हे घरी बनवलेलं लाल तिखट हे मी 1.5 चमचा टाकते. हे सर्व मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता सर्व मसाले व्यवस्थित परतून घेऊया. एखाद मिनिट हे सर्व मसाले तेलामध्ये परतून झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकूया आणि टोमॅटोसुद्धा या सर्व मसाल्यांमध्ये व्यवस्थित शिजून घेऊया. तर इथे आपल्याला टोमॅटो छान मऊ होईपर्यंत शिजून घ्यायचा आहे. आता टोमॅटोसुद्धा या मसाल्यांमध्ये परतून घेतल्यानंतर या मसाल्यांमध्ये अगदी थोडंसं पाणी टाकूया. आणि कढईवर झाकण ठेवून हा मसाला छान तेल सुटेपर्यंत अगदी मंद आचेवर शिजून घेऊया. आणि आता 3 ते 4 मिनिटे झालेले आहेत. कढईवरचं आपण झाकण काढूया. तर तुम्ही पाहू शकता मसाल्याने छानपैकी तेल सोडलेलं आहे आणि इथे आपला कांदा आणि टोमॅटो पण छानपैकी अगदी मऊ शिजलेले आहेत. हा सर्व मसाला अगदी व्यवस्थित परतून घेणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे मग भाजीला त्याचा कच्चा वास राहत नाही. तर इथे आपला मसाला अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. आता यामध्ये या वांग्याच्या फोडी टाकूया. वांगी मिठाच्या पाण्यात कापून टाकल्यामुळे पहा ती बिलकुल काळी पडली नाहीत. मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. मीठ सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता वांगी या मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. कोथिंबीरसुद्धा वांग्यांसोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता यावर थोडंसं पाणी शिंपडून घेऊया. अगदी थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं. आणि आता कढईवर झाकण ठेवूया आणि मध्यम आचेवर ही वांगी शिजवून घेऊया. फक्त मधल्या वेळेत कढईवरचं झाकण काढून वांगी थोडीशी उलटण्याने खालीवर करून घ्यायची, म्हणजे मग ती करपली जाणार नाही आणि सगळीकडून एकसारखी शिजली जाईल. आणि आता बरोबर 12 ते 15 मिनिटे झालेली आहेत. कढईवरचं आपण झाकण काढूया. मधल्या वेळेत सुद्धा ही भाजी मी हलवून घेतली होती, जेणेकरून ती सगळीकडून एकसारखी शिजली जाईल. तर पहा, इथे आपली वांगी छानपैकी शिजलेली आहेत, मस्त. देठाकडचा भाग सुद्धा छानपैकी शिजलेला आहे. आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकूया, 2 ते 3 चमचे. मिक्स करून घेऊया. आणि इथे आपली वांग्याची सुकी भाजी बनवून तयार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. ही भाजी चवीला एकदम मस्त लागते आणि अगदी झटपट बनवून तयार होते. आता ही काढून घेऊया. पहा किती मस्त भाजी बनवून तयार झाली आहे. भाजीला रंग पण सुरेख आलेला आहे. तर इथे आपली वांग्याची सुकी भाजी बनवून तयार आहे. तुम्ही पाहू शकता ही भाजी एकदम मस्त बनवून तयार झाली आहे. चवीला पण ही भाजी एकदम मस्त लागते आणि अगदी झटपट बनवून तयार होते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही ही भाजी अगदी झटपट बनवून देऊ शकता. चपाती, भाकरी किंवा मग वरण भातासोबत ही भाजी एकदम मस्त लागते. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने वांग्याची सुकी भाजी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.